मोहन शेलार हे संबंधित व्यापाऱ्याशी विचारणा करत आहेत. काय विचारताय मोहन शेलार आपण यांना विचारा. त्यांना विचारा ना, परत एकदा विचारा.
अरे मोहन कधी देणार?
विचारा ना एकदा, ते त्याला उत्तर काय देतात.
पावतीवाल्याने तुम्हाला सांगितलंय का? कोण कोण होत पावतीवाला कोण होत?
पावते वाले ने क्या बोला आपको? पावते वाले ने क्या बोला आपको? बैठो इधर. हाँ, आप बोलो ना, मुंह से बोलो ना, क्या बोला आपने?
उलट बोलतो बघितलं का?
सीधा नहीं, अभी क्या आप क्या हमारा सम्मान कर रहे हैं क्या?
नाही, बाहेरून येऊन इथं आमच्या इथं दादागिरी करता.
इनको मालूम है. अरे वो नहीं, दादागिरी नहीं कर रहा हूँ.
हा मग?
इनको मालूम है कि मैं इधर
नाही, बाहेर इकडे, राज्यातून तुम्ही आमच्या गावात दादागिरी करायची.
अरे आप इनको बोल रहे हैं, आप उनको बोल रहे हैं, पीछे से बता रहा हूँ क्या?
उधर बैठा उसका नहीं बनाता.
चांगलं विचार तुम्ही मला.
दादा, बात तो सुनो, वो उनका नहीं बनाता है, उनका नहीं बोलता है, सिर्फ मेरा आके वीडियो बनाता है.
आपको मालूम है क्या?
उनको वीडियो बनाओ ना.
अरे आपको मालूम है क्या?
ते आतमध्ये ना, ते आतमध्ये ना, ते आतमध्ये.
वो आपको मालूम है क्या?
इधर क्या बच जाएगा और तो क्या है.
आप क्या हमारे दुश्मन है?
मैं आपका दुश्मन ही हूँ, ऐसा समझ रहे हो तुम?
रोड के ऊपर बैठने दे.
हर बार मेरा ही तुम आके उंगली करते हो.
रोड के ऊपर बैठे तो अच्छे.
और किसी को नहीं बोलते भाऊजी, ये कसम खा के बोलते हैं, किसी को नहीं बोलते ये.
आतमध्ये बस, तिथं बसा.
हाँ तो उधर बच जाएगा.
अरे पण बाजारात जागा आहे त्यांना.
आगे सरकार देना है.
हे पहा, ह्याला किती मस्ती आहे हे आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलंच आहे. आणि अशा लोकांना जर ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष असेल तर ही किती गंभीर बाब आहे. अपघात हा आपल्या लोकांचा होणार आहे. हा पैसे कमावणार, परंतु अपघात मात्र आपल्या गावातील भागातील पाहुणे अथवा मित्र अथवा ग्रामस्थ यांचा होणार आहे. आणि याचं म्हणणं असं आहे की फक्त एकट्याचाच व्हिडिओ बनवतो, ह्याला माहिती नाही व्हिडिओमधून कुणीच सुटत नाही. मांडवगण फराटामधून प्रत्येकाचा व्हिडिओ बनवला जातो, परंतु परप्रांतीय हे खरंच वॉन्टेड गुन्हेगार असतात, हेच खरं आहे. हा गुन्हेगारी क्षेत्रातील नक्की सापडू शकतो, याची त्या भागामध्ये वॉन्टेड हा फरारी 101% असू शकतो. घेतलंय ना, पहा त्यांच्या गाड्या.